पाचोरा येथील न्यायालयात महिला दिनानिमित्त न्यायालयात कार्यरत असलेल्या महिला वकील भगिनी व न्यायालयातील कर्मचारी भगिनी यांचा पाचोरा वकील संघातर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी केले. अध्यक्षस्थानी पाचोरा न्यायालयाच्या सहाय्यक न्यायाधीश दिवाणी व फौजदारी सौ बोरा मॅडम या होत्या. मुख्य न्यायाधीश औतकर, सहाय्यक न्यायाधीश निमसे, पाचोरा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता मासरे रायसाकडा, सचिव ॲडव्होकेट निलेश सूर्यवंशी, सहसचिव ॲडव्होकेट अंबादास गिरी, सरकारी वकील ॲडव्होकेट हटकर मॅडम, सरकारी वकील ॲडव्होकेट येवले साहेब, सौ मनीषा सोनवणे, सरकारी अभिव्यक्त हे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमात ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शर्मा, ॲडव्होकेट अनिल पाटील, ॲडव्होकेट चंचल पाटील, सरकारी वकील येवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती बोरा मॅडम तसेच पाचोरा न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश औतकर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या वेळी पाचोरा न्यायालयाचे सर्व वकील बांधव यांची उपस्थिती लाभली. यावेळी सूत्रसंचालन ॲडव्होकेट अंबादास गिरी यांनी तर आभार ॲडव्होकेट कविता मासरे यांनी मानले.